नमस्कार, तर आज आपण आलेलो आहोत आर्वी येथील सचिन इंगळे यांच्या पानमळ्यामध्ये.
शेवटपर्यंत म्हणजे असं काही होत नाही का? नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार. अ, मी सचिन सदाशिव मुक्काम पोस्ट आर्वी.
हा हा. तर काय सांगाल या पानमळ्याबद्दल?
मळ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आता हे जे पीक आहे हे तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल, आसपासच्या गावामध्ये कुठेही नाही, फक्त आर्वी हे आर्वी या भागातच हे पीक तुम्हाला बघायला मिळणार.
हा हा
अ, आणि दुसरी गोष्ट कसं आहे, लेबर इथंच उपलब्ध आहे, बाकी कुठे उपलब्ध होणार नाही त्या पिकाचे लेबर.
हा
आणि हे पीक कसं आहे, अ, पैशाचं पीक आहे, त्याच्यामुळं अ, हे कंटिन्यू बऱ्यापैकी लोकांना इथं ठेवतात ते, आणि त्यातून आर्थिक नियोजन जरा थोडंफार लोक लोकांना हातभार लागतो.
हा. आम्ही बघितलं याच गावात फक्त असे प पानमळे आणि ते पारंपरिक पद्धतीने करतात का?
हं. हा, पारंपरिक पद्धतीने आता बऱ्यापैकी आता आम्ही पण लहानपणापासून एक तीस एक वर्ष झाले, तर त्याच्या अगोदरपासूनच आहे. आत्ता जे चाललंय ते थोडं पहिल्यापेक्षा कितीतरी कमी प्रमाणात आहे, पण लहान असताना आम्हाला अं, म्हणजे अं, पाऊलवाटा हा आमच्या मळ्यातनंच जायची, असे कंटिन्यू असायची मळी लोकांची.
हा हा हा. अ, म्हणजे आधी जास्त प्रमाणात होते, आता कमी झाले पानमळे.
जास्त प्रमाणात आहे. आता जरा कमी आहे, लेबरचा प्रॉब्लेम येतोय म्हणा किंवा अं, विक्रीला प्रॉब्लेम थोडाफार, आणि आसपासच्या लोक अं, बा- बाहेरचे पण मार्केट आहे ना आता, बेडग वगैरे त्या बाहेर, त्याच्यामुळे प्रॉब्लेम थोडा.
हा. तरी किती राहिलेत आता पानमळे गावात?
अं, सुरुवातीच्या काळाच्या हिशोबाने जर बघितलं तर मळे होते, आता तेवढ्या प्रमाणात नाही, पण आता पुढच्या दिवसात काय ते परत वाढायचा जरा चान्स आहे.
हा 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 हा. म्हणजे आता नवीन पद्धतीने करताय का पानमळे? आधी जुनं जुनं कसं होतं म्हणजे?
हा, नवीन नाही नाही, जुनं वाफ्यात बनवायचे, वाफे पकडायचे आणि त्या वाफ्यामध्ये ते लागण करायची दोन्ही बाजूला, आणि अं, पाण्याचं पण नियोजन असं असायचं, ते वाफेच पाणी पाजायचे.
हा हा
आता अं, कसं वाफेचं म्हणजे कसं वाफेने पाण्या पाजा पाणी पाजायला लागायचे.
हा
आणि अं, आत्ता बऱ्यापैकी ठिबकवर ते आणि सारा पद्धतीने करतो, कोण अं, एका बाजूला लावतात, कोण दोन्ही बाजूला लावतात असं.
हा. आता पण हे ठिबकनच चालू आहे पाणी.
हो, आता इथे बघ ना चालू ठिबक आहे हे रेन पाईपामध्ये दोन्ही हे चालू.
हा हा. अ, किती वर्षाचं पीक आहे?
आता हे माझं आहे ते एक सात ते आठ वर्ष झाले त्याला, पण अं, जर चांगले नियोजन केलं, शेती तुमची ज्या क्षे- क्षेत्रात तुम्ही पकडलंय त्या क्षेत्र जर तुमचं चांगलं असेल, काळवट म्हणा किंवा मुरमाड क्षेत्र असेल, तर अशा क्षेत्रामध्ये ते तेरा चौदा पंधरा वर्षापर्यंत टिकू शकतं.
हा हा हा. कसं वर्गीकरण कसं आहे म्हणजे या पानांचं, ते पानाचे?
आता यामध्ये एक दोन तीन प्रकार आहेत. हा वेलाबरोबरची जी पानं आहेत, वेलाबरोबरची ही जी वेलाबरोबरची पानं आहेत, हा फाफड्यामध्ये गिनले जातात.
हा हा हा
ही पानं जरा मोठी असणार आहेत, आणि हे जुनी पानं म्हणजे ह्याचा रेट वेगळा.
हा. आणि याचा रेट पण वेगळा असेल.
ही जी पाठी बाजूला पानं येते ती ती आहे ती ही कळी बोलते आपण त्याला.
हा
कळी आणि फापड कळीला ही, हा कळी, कळीची पानं ह्या जुन्या आहेत.
कळीचे हे पान येतात का हे नवीन? हा. आणि हे जुने आहेत ते फापडा.
म्हणजे वेलाबरोबर जी पानं आहेत ते जुनी पानं आणि त्याला फापडा बोलतात.
हा. हा हा.
आणि जी वेलाशिवाय उपफांद्याला येतात, आता ही बघा वेलाच्या बाजूला दुसरी फांदी आलेली आहे आणि त्या फांदीला जी पानं आहेत ते कळी बोलतो आपण.
हा. हा.
आणि खालचे ते आपण कंटिन्यू तोडा करतो आपण याचा, एक दोन अडीच फूट धरून खाली कंटिन्यू तोडा.
हा हा. तरी साधारणपणे किती पानं असे मिळतात एका वेलीला?
एक चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या आसपास यायला पाहिजे त्या.
हा हा. म्हणजे आता हे तुम्ही अ, वर्षानुसार कसं असतं? वर्षानुसार म्हणजे कसं मॅनेजमेंट असतं?
म्हणजे हे वर्षाच्या शेवटी म्हणजे मार्च ते जून मे पर्यंत हे खोडली जातं पाने सगळी.
हा. हा.
हे वरची जेवढी पण पानं झाली सगळी खोडली जातात. आणि हा जो वेल आहे हा वेल परत पुन्हा जमिनीमध्ये एक खड्डा काढून या बाजूला खड्डा काढून पुरली जातात.
हा. हा.
मग पुरताना एक आठ चा आकडा म्हणजे स्ली म्हणजे पडलेला आठ इंग्लिशमधला, त्या पद्धतीने त्या असे वेळे वेडेवाकडं वळणं देऊन परत पुरला जातो.
हा. हा.
शेंडा फक्त ठेवतात एक एक दीड फूट वरती, परत माती ढकलली जाते.
हा. इथे दाखवू शकाल का तुम्ही ते कसं नाहीये?
हा इथं आकार बघित बघत असाल तुम्ही.
हा.
आता हा वेल सोडताना वरती एकदा त्याला फिरवून असा घेतलाय असा, परत हा खाली गेलाय, परत फिरवून माघारी असा खाली जाऊन इथं वर सोडलेला आहे वेल.
हा. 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 हा.
म्हणजे हा इंग्लिशचा आठ आकडा पूर्ण होतोय तुमचा.
हा. आणि ते एवढं सोडलं जातं का?
हा एक एवढेच एक दीड ते दोन फूट उंची सोडतात वेल शेंडा, आणि मग तो शेंडा परत चालू राहतो.
हा. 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 याचं खत व्यवस्थापन कसं करता तुम्ही?
खत व्यवस्थापन म्हणलं तर मी आता ज्यावेळेला आपण बसवतो मेच्या एंडिंगच्या आसपास, तर त्यावेळेला रासायनिक खतं आपण काय टाकतो काही प्रमाणात, एकदम थोड्या प्रमाणात, म्हणजे एक दहा गुंठ्याला ते बारा गुंठ्याला एक एक नॉर्मल डी ए पीचं पोतं एक बसलं, एवढ्या कमी प्रमाणात आपण खत वापरतो.
हा. हा. हा.
त्याच्याशिवाय माती आणि शेणखत हे आपण त्याला बसवताना सुद्धा टाकू शकतो, किंवा ज्यावेळा पाऊस चालू होतो त्यावेळेला परत वेल जी बसवलेत आपण त्याच्यावरती पाटीनं पसरून घेतो.
हा. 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 आणि गवत जर गवत आलं तर म्हणजे कसं असं भांगलणी?
हा बांगून घ्यायला बांगून घेतो ते बघायला विषय हा आहे तो आपण जे वेल वगैरे बांधतात ते मोठं मोठं उपटून घेते.
भांगलणी. हा. हा. आणि हा वेल वर कसं चढवतात? कशाच्या साहाय्याने याला बांधतात?
आता हा ही तुतीच झाड आहे, ते जर झाडाला बांधायसाठी की नाही आपण लव्हाळ्याचा वापर करतो.
हा.
लव्हाळ हा लव्हाळा आहे.
हा. हा.
लव्हाळा म्हणजे आपण ओढ्यामध्ये नदीमध्ये लव्हाळा असतो ना, तोच का आपण आणतो आम्ही आणि तो ओला आणताना ओला आणतो आणि तो सुकवून परत त्याला तोच वापर करतो.
हा. हा. हा, ओला.
आणि ह्यावर हा.
तिथं बांधलेला आहे काय लावायला
किती अंतरावर बांधतात?
एक वेल येईल तसा, एक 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 बीत दोन बीतावर.
हा.
आता हा जर भरपूर आहे, हा शेंडा याचा पडत आलेला आहे, त्याला मग इथं इथं बांधताना इथं एक गाठ मारतील, या ठिकाणी गाठ मारतील, आणि शेंड्यापर्यंत गाठ मारतील.
हा. हा. हा.
इथून एक एवढं अंतर सोडलं की परत नंतर वाढतोय.
अ, हे तर तू आता सुरुवातीलाच लावले.
सुरुवातीलाच कांड्या आपण एक पाच सहा इंचाच्या कांड्या कट करून या जमिनीमध्ये पुरतो एक अडीच फुटाच्या अंतरावरती, अडीच फुटाच्या अंतरावर पुरतो आणि तेच परत फुटून येते, त्याच्यावर परत वेल चढवतो.
हा. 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 तरी किती आपण लावताना सुरुवातीला किती शेंड लागतात एका गुंठ्याच्या ह्याला?
एका गुंठ्याला जवळ तुमचे एकशे तीस शेंडे लागणार तुमचे एका.
एका गुंठ्याला. ह्याच्यावर रोग कीड येते, त्याचं तुम्ही व्यवस्थापन कसं करता?
आता रोग किडे येतात बऱ्यापैकी. ह्याच्यावर आपण ब्ल्यू कॉपर आणि स्टेप्टोची फवारणी घेतो.
हा. हा.
त्याच्याबरोबर एक ना बायो नाईन्टी म्हणून एक ऑर्गॅनिकच आहे, ते त्याची एक फवारणी घेतो.
हा.
आणि याच्यावरती बऱ्यापैकी रासायनिक खतांचा प्रादुर्भाव म्हणजे कमी प्रमाणात वापर, बऱ्यापैकी जैविक खतांचा वापर जास्त होतो.
हा. म्हणजे ऑर्गेनिक पद्धतीने जास्त हे केलं जातं पानमळ्यात.
हा हा ऑर्गॅनिक पद्धतीने स्लरी वगैरे असं बनवून करतो.
हा. रेट कसा आहे आता कळीचा म्हणा किंवा फापड्याचा?
आता आता महिना करतो डिसेंबर जानेवारी चालू आहे.
हा.
या दिवसात रेट हा एक नगण्य असतो, त्याच्यामुळे आता हे काढून चालणारच नाही.
हा. हा.
नगण्य म्हणजे एकदम पडलेला रेट, एक दोन ते अडीच हजार रुपये डाग एवढा कमी असतो.
हा. हा. आणि आरवीची परंपरा आहे ना, ती नंतरच लास्टला सगळी पानं खुडली जातात.
हो, फाफडा जो आम्ही जुनवान ठेवतो का नाही, हा हा जो भाग, हा जो हा जी पाण्याची क्वालिटी हे आपण शेवटीच करतो आणि कळीची सुद्धा.
हा. म्हणजे ए- हा. हा. हा.
पण बाकी ठिकाणी काय करतात ते सरपट खोडा खोडा म्हणजे थोडक्यात ते वेलाला पान आलं, परिपक्व झालं की ते कट करून घेतात लगेच.
हा. हा.
आपण तसं करत नाही, आपण ते पानं अशी जून होऊन देतो. एक एक वर्षाची पानं येतात. सुरुवातीला तुम्ही बघत असाल ही जी वेळ आता बसवला मागच्या वर्षी मे मध्ये, तर ते हे मे मधले पान आहेत अजून आमच्या वेलावरती.
हा. आणि अ, पानं कशी तोडली जातात?
खोडेकर आहेत एकदम ट्रेंड थोडक्यात.
हा.
हा, ते ले लेब लेबर बाहेरचे येतात आणि व्यापारी जे येतात ते स्वतः बरोबर स्वतःच लेबर घेऊन येतात.
लेबर्स बोलवले जातात. हा. अ, कसा रेट आहे म्हणजे पा किती पानांना कसा रेट आहे असं? तुम्ही कसं मोजलं जात?
हा, पान आता तीन प्रकारामध्ये लावतात. एक तर पाटी म्हणून एक तीन हजार पानांचा एक छोटासा डाग बनवला जातो, त्यामुळे ते पॅक करतात.
हा. हा. हा.
दुसरी गोष्ट आहे सहा हजारचे आणि नंतर बारा हजार.
हा.
पण बारा हजाराचं आता काय झालं, ते वजन जास्त असल्यामुळे त्याला कोण बनवत नाही, सहा हजारापर्यंत डाग बनवतो.
हा.
मग त्याचा रेट जर तुम्ही म्हणला तर मार्चच्या आसपास, मार्च सुरुवातीपासून ते मे एंडिंगपर्यंत तो पंधरा वीस बावीस हजार रुपयेपर्यंत पण जाऊ शकतो प्रति बारा हजार पानांना.
अ, हां. हां.
म्हणजे एक पान जवळजवळ तुमचं दोन रुपये पर्यंत जाऊ शकतं, पण ते कधी मार्केटच्या दरावरती अवलंबून आहे.
हां. हां.
पण पंधरा सोळा हजार रुपये हा नॉर्मल दर राहतोच एका डागाला.
एका डागात बारा हजार पानं.
बारा हजार पानं आणि त्याला पंधरा ते सोळा हजार रुपये दर, म्हणजे दीड रुपये ते दोन रुपये प्रति पान तुम्हाला दर मिळतो.
हां. हां. म्हणजे आता तुमचं अ, शक्यतो किती निघेल उत्पन्न या पानांचं चालू त्या वर्षात?
आता चालू म्हणजे आता हे शेवटचं वर्ष आहे. आता माझं बारा बारा गुंठ क्षेत्र आहे.
हां.
बारा गुंठ्यामध्ये नाही तर एक पंधरा ते सोळा डाग निघाला,
हां. अ, हा शेवटचं.
म्हणजे शेवटचं असल्यामुळे. तसं ते सुरुवातीला दोन डागाच्या आसपास ॲव्हरेज पडायच पाहिजे, चोवीस पंचवीस डाग निघायला पाहिजे आणि मिळतात पण थोडंफार लक्ष घातलं आणि खताचं नियोजन व्यवस्थित केलं की ते मिळतात.
हां. हां. योग्य दर मिळतो का हे सगळे केले त्याच्यावर?
योग्य आता म्हणजे मार्केटच्या ह्याच्यावर आव आवकीवर अवलंबून आहे.
हां.
आपली आवक बाहेरून जर आवक जर कमी झाली तर आमच्या मालाला बऱ्यापैकी दर राहतो.
हां.
आणि विषय कसा आहे की आप हा जे जुनवान पानं आम्ही ठेवतो, जुनवानाची पानं बाकी ठिकाणी कुठे मिळत नाही.
हां. हां.
आर्वीच फक्त गाव आहे की तिथे जुनवानाची पानं मिळतात. हे पुढच्या पाच ते सहा मा महिने मार्केटवर हाच माल चालतो, कारण त्या वेळेला दुसरीकडून कुठे येणारा माल नसतो, त्याच्यामुळे ह्याला बऱ्यापैकी दर राहतो.
हां. हां. आणि याची जात कोणती? पैकी कोपरी वा वापरली जाते.
कोपरे हा सेम बरोबर.
हां. आणि साईडनं जे स्ट्रक्चर आहे ते कशासाठी, म्हणजे केळ ती लावली ती अशी केळीची झाडं?
केळीचा तुम्ही जर उपयोग म्हणाय म्हणाय गेला तर केळीचा डाग बांधण्यामध्ये मोठा हे सहभाग आहे.
हां.
केळीच्या पानावर म्हणजे जी पान आहे ती ती पानं खाली टाकून आणि बाजूने बांधायसाठी, जेणेकरून आतले जे ओलावा टिकून राहण्यासाठी केळीच्या पानांचा उपयोग होतो.
हां. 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 हां.
प्लस केळीची जी साल आहे ते सुद्धा बा डाग बांधताना.
हां.